श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या ज्यांच्या मुखात सतत श्री स्वामी समर्थांचे नाव, त्यांचे अडकणार नाही कोणतेही काम. थोडा उशीर होईल पण काम नक्की गॅरंटीने होईल. श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे? अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असते. पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे? साधे उदाहरण घ्या. तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे की नाही? या आजच्या जगात उपाय तर खूप ज्योतिषी हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण तरी मन शांत स्थिर होणार नाही. गुरुचरित्र हे एक असं अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला असाल तरी चिंता करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याच्या आधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह ह्यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आत्तापासून तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात. आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणारच नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसे स्वतःच दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फल आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिलेले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती. आता विसरा जे झाले ते आणि विचार करा स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच, शेवटी आई आहे ती. तुमच्याकडे 5 सेकंद वेळ आहे का श्री स्वामी समर्थ लिहायला? अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये स्वामी समर्थ महाराज नक्की धावून येतील.
मार्गशीर्ष महिन्यात श्री स्वामी समर्थांची पूजा करावी, म्हणजे स्वामींची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहील. दिवसातला थोडासा वेळ काढा, टाळू नका. फार मोठे साहस मिळते जेव्हा या वाक्याची आठवण होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा माणुसकीने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधी पश्चाताप होणार नाही. माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. संयम ठेवा, हेही दिवस निघून जातील. जे लोक आज तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहेत तेच उद्या तुमची वाट पाहतील. क्षणभराच्या सुखासाठी कोणाचा विश्वासघात होईल असे वागू नकोस. माणूस म्हणून जन्माला आलास, लाखमोलाची माणुसकी विसरू नकोस. स्वामींच्या हातात एक गोटी असायची. त्या गोटीचे नाव इंद्रनीलमणी आहे. स्वामी एका विशिष्ट पद्धतीने गोटी फिरवायचे. बेलगावात एका भक्ताच्या घरात ती आहे. स्वामींच्या हातात नेहमी गोटी असायची. तेव्हा ती गोटी बघून सर्व सेवेकरी विचारायचे की स्वामी, ही गोटी म्हणजे काय? ती तुम्ही हातात घेता, त्या गोटीत पाहता व हसता. तेव्हा स्वामी म्हणाले, गोटीमधला गो म्हणजे गोपनीय, टी म्हणजे टिप्पण. सर्व देवी देवतांनी सर्व प्रकारच्या संकटातून वाचण्यासाठी आपली तीर्थक्षेत्र उचलून घेतली आहेत. महादेवांनी काशी क्षेत्र आपल्या त्रिशूलावर उचलून घेतले आहे. महालक्ष्मीने करवीर नगरी आपल्या हातात घेतली आहे. त्याचप्रमाणे हे संपूर्ण ब्रह्मांड मी माझ्या हातात घेतले आहे. ही गोटी म्हणजे ब्रह्मांड आहे. ह्या ब्रह्मांडात कुठे काय चालले आहे ते सर्व आम्हाला या गोटीमध्ये समजते. मंगळवेढा येथे स्वामी औदुंबराखाली आसन मांडी घालून बसलेले असायचे. गावोगावचे लोक स्वामींच्या दर्शनाला नित्य येत असत. त्यांच्याजवळ आपल्या अडचणी, मनातील दुःख मोकळी करायचे. स्वामी प्रत्येकाला दुःख संकटातून सोडवीत. स्वामींच्या सहवासात लोकांना खूप आनंद मिळत होता. काही भाग्यवान भक्त नित्य स्वामींच्या दर्शनाला येत. त्या गावात एक कोष्टी राहत होता. तो स्वामींच्या दर्शनाला सकाळ संध्याकाळ येत असे. स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवून आशीर्वाद मिळाला की आनंदाने तो घरी निघून जायचा. एके दिवशी संध्याकाळी कोष्टी हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, स्वामी, आज माझे आई वडील वारीबरोबर पंढरपूरला गेले. मला पांडुरंगाच्या दर्शनाला येण्यासाठी आग्रह करीत होते. मी त्यांना सांगितले की स्वामींच्या रूपाने मी रोजच पांडुरंगाचे दर्शन घेतो. तेव्हा स्वामी त्याच्याकडे पाहून फक्त हसले.
2-4 दिवसांनी आषाढी एकादशीच्या दिवशी कोष्ट्याला स्वप्न पडले. स्वप्नात स्वामींनी दर्शन दिले व त्याला जवळ घेतले आणि म्हणाले, माझ्या भक्ता, ह्या क्षणी तुझे वडील पंढरपुरात विठ्ठलाच्या दरबारात वैकुंठवासी झाले. ते खूप पुण्यवान म्हणून त्यांचा प्रत्यक्ष विठ्ठलासमोर पंढरपुरात स्वर्गवास झाला. कोष्टी आता पोरका झाला होता. तो अतिशय गरीब होता. भिक्षा मागून तो उदरनिर्वाह करू लागला. तो महाराजांचे रोज दर्शन व सेवा करीत असे. महाराजांना त्याची खूप दया येत असे. एकदा परत त्याच्या स्वप्नात येऊन महाराजांनी सांगितले की, तुझ्या वडिलांनी त्यांचे पश्चात तुझा योगक्षेम नीट चालावा म्हणून तुझ्या घराच्या मागील अंगणात जे तुलसी वृंदावन आहे त्याखाली खूप धन पुरून ठेवले आहे. ते तू घे व सुखात आनंदात दिवस काढ. स्वप्न संपले तेव्हा कोष्टी जागा झाला. त्याला क्षणभर स्वप्नाचा अर्थ कळेना. वडिलांचा स्वर्गवास झाल्याने वडिलांचा स्वर्गवास झाल्याचे दुःख तर होतेच, परंतु वडिलांनी आपणासाठी धन जपून ठेवले आहे हे स्वामींना कसे समजले? या गोष्टीचा त्याला विचार पडला. तो मागील अंगणात गेला आणि खणून पाहिले तर त्याला तो धनाचा हंडा मिळाला. स्वप्नातील दृष्टांत खरा झाला. ते धन घेऊन कोष्टी स्वामींकडे गेला. त्यांना साष्टांग नमस्कार घालून सर्व धन त्यांच्या पायावर ठेवले आणि वर तुलसीचे पान ठेवले. तेव्हा स्वामी मंद हसले आणि म्हणाले, मला काय करायचे आहे हे धन वडिलांनी तुझ्यासाठी ठेवले आहे. तू त्याचा योग्य वापर करून सुखाने राहा. परत स्वामींच्या पायावर त्याने मस्तक ठेवून आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणावर अभिषेक केला. तो कोष्टी पुढे खूप धनसंपन्न तर झालाच, परंतु स्वामींकडे येण्याचा त्याचा दिनक्रम कधीच बदलला नाही. श्री स्वामी समर्थ. दत्तप्रभू यांच्या फोटोकडे पाहिलं की त्यांच्या काखेला सुंदर अशी एक झोली आहे आणि त्या झोलीमध्ये प्रत्यक्ष अन्नपूर्णा देवीचा वास आहे. ज्या झोलीतून दत्तप्रभू सर्व दत्तभक्तांना हवे ते देत असतात, अगदी उदारतेने. त्या परमात्म्याच्या झोलीमध्ये जी अन्नपूर्णा देवी वास करून आहे तिचे दत्त संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त संप्रदायामध्ये अन्नदान या दानाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच पुण्य महाराजांनी त्या दानासाठी भक्तांना बांधून ठेवलेलं आहे. जो कोणी अन्नदान करेल किंवा एखाद्या भुकेल्याला अन्न देईल तो दत्तप्रिय असेल आणि असायलाच पाहिजे. कारण अशीच बुद्धी येत नाही की एखाद्याला अन्नदान करावा किंवा एखाद्याला मदत करावी. दत्तांच्या मनात जे असेल तेच भक्तांच्या हातून घडून येतं. शेवटी कितीही केलं तरी दत्तगुरूंच्या हातातील आपण कठपुतली की हो, तोच आपला पालनकर्ता. मध्यान्हकाली जर कोणी भिक्षुक, योगी, भिकारी, मुके जनावर किंवा अजून कोणी जो उपाशी आहे तुमच्याजवळ किंवा तुमच्या दाराजवळ आला तर त्याला मदत करा, पोटभर जेवण्यास द्या. कारण आपले दत्त महाराज हे देणारे आहेत. दत्त म्हणजे देणारा. त्याच्या रस्त्यावरती चालायचं म्हटल्यावर आपणही फूल ना फुलाची पाकळी मदत केली पाहिजे.
भगवंत हा घर, पैसा, पद, प्रतिष्ठा पाहून नाही तर त्या घरातील लोकांचे मन, भक्ती, परमार्थ, प्रेम हे सर्व पाहून तो घरामध्ये येत असतो. मग ती आपली झोपडी असली तरी तो घरामध्ये येतोच. जो भुकेल्यांचं पोट भरत असेल, वेळीप्रसंगी धावून जात असेल तो नक्कीच दत्तप्रिय असेल. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करताच समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याअगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुखदुःखाच्या पलीकडील आहे ते श्री स्वामी समर्थ. मनुष्य मात्र भगवंताच्या प्राप्तीसाठीच जन्माला आला आहे. भगवंत एकच ओळखतो, जो त्याची भक्ती करतो तो त्याला आवडतो. तिथे जातीचे वर्णाचे बंधन नाही. आपण भाग्यवान कुणाला म्हणतो? ज्याच्याजवळ पैसा अधिक असतो त्याला. पण तो काही खरा भाग्यवान नव्हे. ज्याला भगवंत भेटला तो खरा भाग्यवान. भगवंत आपल्याला भेटणे हे प्रत्येकाचे जीवनातले मुख्य कार्य समजावे. पैसा भगवंताच्या आड येत नसतो. आपला अहंकार, मीपणा हाच मुख्यतः भगवंताच्या आड येतो. मी सेवा करतो असे जो म्हणतो त्याची खरी सेवाच होत नाही. कर्तेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत सेवा नाही घडत. भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते पुण्यकर्म होते. भगवंत माझ्याजवळ आहे अशी श्रद्धा ठेवून वागा. श्रद्धेने जो करील त्याला फल येईल. पण म्हणून श्रद्धेवाचून केलेले भजन पूजन वाया जाते असे नाही. भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणूनच भजन पूजन करावे. मनाचे रंजन म्हणून करू नये. सत्कर्म करणारे पुष्कळ असतात, पण पुष्कळ वेळा त्यात स्वार्थबुद्धी असते. फलाची आशा न ठेवता सत्कर्म करणे हीच खरी भक्ती. सर्वांभूती भगवद्भाव ठेवावा हेच परमार्थाचे खरे सार आहे. माझ्यामध्ये भगवंत आहे मी ओळखले म्हणजे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल. मी कोण हे न ओळखण्यामुळेच आपले सर्व चुकते आहे. माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते. सर्व चेतना त्याकडून मिळते हे एक. दुसरे म्हणजे देह ठेवला असे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला पाहिजे. म्हणजे देह हा मी नव्हे. स्वामी समर्थ महाराज अनेक घटना प्रसंगांतून समाजाला विविध बोध, शिकवण, उपदेश करत असतात. स्वामींच्या लीला या अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत. ज्या व्यक्तींना स्वामींचा अनुभव आला आहे, प्रचिती आली आहे त्या व्यक्तींना याचा प्रत्यय अनुभवास येतो. अक्कलकोट येथे स्वामी सुमारे 22 वर्ष होते. या काळात त्यांनी हजारो आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि मुमुक्षू यांच्या मनोकामना पूर्ण केल्या. दुष्टांना सृष्ट बनवले.
ढोंग्याचे ढोंग उघड करून अज्ञजनांना खऱ्या ईश्वरनिष्ठांची ओळख करून दिली. अशा प्रकारे विस्कटलेली घडी पूर्ववत बसविण्यासाठी, निष्ठावान भक्तांना आत्मानंदाची प्राप्ती करून देण्यासाठी आणि जगात सद्धर्म, संस्कृती अन भक्तिप्रेमाची गुढी उभारण्यासाठी अनंत लीला केल्या असे म्हटले जाते. अशाच एका प्रसंगात स्वामींनी खरी भक्ती म्हणजे नेमके काय याबाबत बोध दिला. नेमके काय घडले पाहूया. एकदा स्वामी विश्राम करत असताना बालप्पा त्यांचे पाय चेपत असतात. तेवढ्यात स्वामी एकदम जागे होऊन लोण्याची मागणी करतात. लोणी खाऊन संतुष्ट होऊन स्वामी बालप्पाला भक्तीचा अर्थ विचारतात. बालप्पा प्रांजळपणाने स्वामींवरच तो प्रश्न फिरवतात. स्वामी म्हणतात की, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून जाणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असे मानून तन, मन आणि धनाने केलेले समर्पण म्हणजे भक्ती. दुसरीकडे एक गोसावी जलोदर रोगाने ग्रस्त होता. त्या रोगामुळे त्याच्या पोटात सदैव कळा निघायच्या. पण त्याची द्वारकेला जाऊन द्वारकानाथाचे दर्शन करावे अशी तीव्र इच्छा होती. मृत्यूपूर्वी द्वारकेला जाऊन कृष्णदर्शन करायचे असा निश्चय गोसावी करतो. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्यासी रूपात गोसाव्याला स्वप्नात दृष्टांत देतात आणि अक्कलकोटला बोलावतात. गोसावी थोडा विचार करून अक्कलकोटला येतो. स्वामी त्याला पाहिल्याबरोबर विचारतात, क्यों द्वारका जा रहे थे ना? यहाँ अक्कलकोट कैसे पहुंचे? स्वामींच्या प्रश्नांनी गोसावी विस्मित होतो. गोसाव्याची अवस्था पाहून स्वामी म्हणतात की, हमने ही बुलाया था. खऱ्या भक्ताची तळमळ जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? श्रीकृष्णाच्या दर्शनाची गोसाव्याची मनोकामना स्वामी पूर्ण करतात. गोसावी धन्य होतो. गोसावी म्हणतो की, माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आता देवाज्ञा झाली तरी काही हरकत नाही. ती वेळ अजून आली नाही असे सांगून स्वामी गोसाव्याला एका झाडाचा पाला देतात. हा पाला रोज वाटून खात जा. काही दिवसांनी गोसावी रोगमुक्त होतो. स्वामी म्हणतात की, अनन्य भाव भक्ती असलेल्या शिष्याची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती पक्व दिशेला गेलेली असते त्याची कामना गुरु पूर्ण करतोच.